मग दहा हजारचे पैसे बंगाली लोक, पण आम्हाला असं वाटतं ती बंगाली नाही, ती ती बांगलादेशी आहेत.
डिझेल पाईप लावली, ग बसायचं, चॉकला पडला असा ग बसायचं, डिझेल काढ.
हा, पैसे दे.
क्रिकेटनं जर शंभर धावा काढल्या तर त्याच्यावरती लगेच मूवी बनतो.
हं.
पण ह्या गाडीवरती समजा ह्या गाडीवरती पूर्ण देश चालतं, पण आतापर्यंत कुठल्या ड्रायव्हरचा मूवी बनला नाही किंवा ड्रायव्हरचं जीवन कसं आहे काय आहे अजून कोणी दावलं नाही.
ऍक्सिडेंट
दांडके असणार, चाकू सुरू असणार.
ती रस्त्याने निघालो तरी भरपूर तकलीफ असते, कुठं पार्किंगला जागा नसती, जेवायला टायमिंग मिळत नसतो, कधी अन्न मिळते नाही तर अशीच गाडी घेऊन पळायला लागते.
हं.
अ, ब- ब- आपला प्रवास भरपूर असतो, करायला लागते काम आपल्याला भरपूर करायला लागते. आणि हल्ली कोण ड्रायव्हर बनायला तयार होत नाही. आता तकलीफच एवढी आहे तर कोण ड्रायव्हर बनणार आहे?
कोण म्हणा.
झोपायचं कस तरी, खायचं कस तरी, चल निघा, आरामच नाही काय मिळत.
हां, हां.
दोन तास झोपला की अखेरात गाडी चालवा,
हं, हं.
कोण नाईटचा प्रॉब्लेम,
असं काम होते. रस्त्याला पार्किंग मिळत नाही, कुठं झोपला तर ते डिझेल काढून नेणार, चोरून नेणार, मग
चोरी होती, पैसे
हं.
ते पैसे ड्रायव्हरला भरावं लागणार.
हं, हं.
असं सेट लोक बोलणार, मग आता तू झोपलास कशाला, यायला पाहिजे, असं होतंय.
पाच
बऱ्यापैकी गाड्या लॉंग रूट चालतात, महाराष्ट्रात चालतात, महाराष्ट्र सोडून बाहेर सुद्धा जातात गाड्या.
बाहेर गोव्याला जायला लागतंय,
हे बाहेर ज्या वेळेला जाताय तुम्ही ह्या गाड्या घेऊन जाताना तुम्हाला यातच संध्याकाळी झोपायचे आहे, अशी कधी भीती वाटत नाही झोपताना त्यात, किंवा इतकी गाडी आहे काय होईल?
काय पर्यायच नाही, काय करणार? पर्याय नसल्यामुळे आपण काहीच करू शकत नाही. खायासाठी पोटासाठी काय तर करायला लागतंय. नाही काम केलं तर प- पोरं काय खाणार, एका पोरं काय खाणार?
पार्किंगच नाही तर मग ती कुठंतरी उभी करून जाते.
हं.
जेवायला गेला तरी पण माग प्रॉब्लेम होतो,
गडबडीत मागं मग मग काय
बरोबर.
लगेच काहीतरी गाडीतलं घेऊन जाणार, डिझेल काढून नेणार, मारून डिझेल काढून नेणार,
झालं तरी मग डिझेल का
मार मारतात सुद्धा.
हा मारून उ- उभा राहिली का बाबू, थांबला लगविला पाच बाथरूम थांबला रस्त्याला असता तर उभा राहिली का, डिझेल पाईप लावली, ग बसायचं, चॉकला पडला असा ग बसायचं, डिझेल काढणार, कायच करू शकत मोबाईल पाकिट
मारून सुद्धा नेणार. तू गाडीत बस, बाहेर निघू नको. हा, पैसे दे, काढून नेणार सगळं, डिझेल नेणार. त्याला माहित आहे चाळीस हजाराचं डिझेल आहे, नेणार काढून.
हं.
आता पैसे काढ्यावर नसतात. एटीएम निघाल्यामुळं डिझेल आता सरास चोरी डिझेलची होती, बाकी काय नाही.
डिझेलचीच होती जास्त चोरी आता. त्याला पार्किंगच नाही, त्याला सुविधाच नाही रस्त्यानी कुठं.
बाकी
जीवाशी बेतणार काम आहे ते. ह्या केबिन जरी वाटलं असलं त्यांचा, आपल्याला वाटतंय आपल्या घरात जे येणारं अन्न आहे, आपल्या घराला येणारं जे मटेरियल आहे ते अगदी लय सुखाने येते. त्या सुखामागे या ड्रायव्हरांचं कष्ट आहे आणि ते कष्ट आपल्याला दिसत नाही.
क्रिकेटनं जर शंभर धावा काढल्या तर त्याच्यावरती लगेच मूवी बनतो.
हं.
पण ह्या गाडीवरती समजा ह्या गाडीवरती पूर्ण देश चालतं, पण आतापर्यंत कुठल्या ड्रायव्हरचा मूवी बनला नाही किंवा ड्रायव्हरचं जीवन कसं आहे काय आहे अजून कोणी दावलं नाही काय नाही.
हं.
ऍक्सिडेंट झाला तरी
हा,
बरोबर, बरोबर.
काय मिळत नाही, ते मरून जाते असं.
ड्रायव्हर जर रोडवरती एखादी ऍक्सिडेंट झाला असेल तरी सकट त्या ड्रायव्हरला बाबा बघून जातात, पण त्या ड्रायव्हरला मदत करत नाहीत. आणि सरकारी सकट काय मदत करत नाही काय नाही.
कोण मदत करायला
म्हणजे कुठं जाईल तर ड्रायव्हरला आपल्या इज्जत नाही.
इज्जत.
म्हणजे एक आता घर चालवायसाठी आपण मेहनत करतोय, सगळं करतोय, बरोबर आहे, पण ते ड्रायव्हर कष्ट करतोय किंवा ड्रायव्हरमुळे आपलं स्वतःच घर चालतंय किंवा आणि चार लोकांचं चालतंय घर, हे कोणाला दिसत नाही.
हं, हं. हं.
ड्रायव्हरच्या खूप समस्या आहेत साहेब. लाईनच्या गाडी होतो, अहमदाबादला गेलो होतो, मला नो एंट्री पास करायचं साहेब. दहा दहा मिनिटं थांबायचं, दहा मिनिटाचं गजर लावायचं आणि दहा मिनिटांनी उठायचं आणि गाडी चालवायचं. आणि काय तर पन्नास साठ किलोमीटर गेलं, परत दहा मिनिटं थांबायचं, दहा मिनिटं गजर लावून हे जा- जा- म्हणजे जायचं चो- चोरीमुळं, झोपीमुळं किंवा पुढली एंट्रीमुळं, माल मालकाच्या टेन्शनमुळं घर असं प्रॉब्लेम खूप असतात बाबा, असं आहे.
झोप म्हणजे ते चोरी होते त्यामुळे तुम्ही असं करताय. हा हा, बरोबर बरोबर. हम्म, बरोबर बरोबर.
हा. छोटे गाडीवाले आडवे येणार, ड्रायव्हरला दोन शिवा देणार, जाणार. म्हणजे ड्रायव्हरला इज्जत कुठंच नाही बघा, कुठंच नाही इज्जत.
इज्जत कुठंच नाही. हम्म.
एवढा मोठा कंटेनर चालवायचं म्हटलं खायची गोष्ट नाही, पण ते त्या कंटेनर दिसत नाही किंवा माल दिसत नाही माणसांना, फक्त दिसतो ड्रायव्हर.
बरोबर. ड्रायव्हर
आई बहीण काढायला, ड्रायव्हरला मारायला फक्त ड्रायव्हर दिसतो. पण हा विचार करत नाही की हा एवढी मोठी गाडी चालवतोय बाबा, ह्या लोकांनी ह्या लोकांचा कोणी प्रॉब्लेम समजू शकत नाही, असं आहे.
समजू शकत नाही.
हा.
मोठ्या गाडीला छोट्या गाडीवाले बी त्रास देतात चालताना.
त्रास. हम्म.
एखादा चालत जाणारा माणूसही म्हणणार, तुला नीट चालता येत नाही का, बघून चालवता येणार नाही का?
हम्म. हम्म.
आता इकडे आमच्या जेएनपीटी बीएमसीटी साईडला काय वेळ ट्रॅफिक लागते, भरपूर ट्रॅफिक असते, जेवण मिळत नाही बारा बारा तास, बारा बारा ता- तास जेवण भेटत नाही. आता आता मराठी माणूस आता फार कमी आहे ड्रायव्हर मध्ये. आता मराठी आता वाढलेत म्हटलं तर बंगाली भैये हे बाहेरचे लोक जास्त वाढले ते, पण मराठी माणूस फार कमी आहे.
हा हा हा.
विषय कसा आहे माहिती आहे का, आता राज ठाकरे साहेबांना काही लोक बाबा भैये लोक राज ठाकरे क्या करेगा वो क्या करेगा हे दाब देतात, आणि त्या मोठ्या लोकांना भैये लोक दाब देतात, तसं आम्हाला लोकांना तर भरपूर लोक दाब देतात. भैये लोक आम्हाला डायरेक्ट देते, ते
हम्म.
आता त्रास झाला भया लोकांना
म्हणजे तो त्रास तुम्हाला सुद्धा आहे.
दांडकं दे माराय खूप त्रास आहे, मारा येतात दांडकं घेऊन, हे करा येते ती, म्हणजे भयांचा त्रास खूप आहे.
भयानक त्रास लय आहे. भयानक त्रास लय आता.
आता समजा आता आम्ही पाच जण आहे, मग आम्ही गेलो यार्डमध्ये तर चार पाच भैये असतात, एकट्या माणसाला बघून अंगावर जायचं, मारामारी करायचं, अंगावरती जायचं, लाजून काजून आम्ही कोणाला बोलत नाही, म्हणजे आपली मराठी माणसं कोण बोलत नाही ती, पण हा भयांचा बी खूप त्रास आहे.
बर. हम्म. बरोबर.
किंवा आता नावाशेवामध्ये तुम्ही विचार करायला गेलं तर ना चार पाच ठिकाणी बंगाली आहेत म्हणून सांगा, बंगाली कमीत कमी एक दहा हजारच्या आसपास बंगाली लोक आहेत नावाशेवामध्ये, दहा हजारच्या आसपास बंगाली लोक.
हम्म. इथं नावाशिवाय.
पण आम्हाला असं वाटतं ती बंगाली नाही, ती ती बांगलादेशी आहेत.
बर. बर.
काय समजा बाय चान्स काय अडचण असली, गाडी जर पुढे घे म्हटलं तर घेणार नाहीत.
घेत नाही ती, गडापणा करते ती.
गाडीमध्ये प्रत्येक
हा.
घेत नाही गाडी पुढं.
गाडीमध्ये तुम्हाला प्रत्येक गाडीमध्ये हा प्रत्येक
आणि मराठी माणसाचं काम म्हणून जायला लागलं.
शेटला बोलवतो, काय करतो असं म्हणते.
गाडीमध्ये दांडके असणार, त्यांच्या दांडके असणार, चाकू सुरू असणार. म्हणजे महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र नावाशेवात पोलीसवाले सगळं काय विचारत नाही ते,
नशा करून गांजा गांजा.
त्यांना काय म्हणजे असं विचारलं जात नाही, काय नाही.
काही काही नाही, कोण विचारत नाही, तू कुठं आलायस काय आलायस काही विचारत नाहीत. त्यांच्या गाडीमध्ये विचार करा तुम्ही, पाहिजे तर व्हिडिओ बनवतोय तुमचा, प्रत्येकाची गाडी दांडके असणार. आपल्या मराठी माणूस दिसला की त्यांना मारणार. हा युपी, बिहार आणि
हम्म.
दादागिरी करते ते, आता भेट नाही.
बंगाली नावाशेवा भरपूर आहेत साहेब.
म्हणणं आहे की इथं फक्त बांगलादेशी सुद्धा आले आहेत हा सुद्धा म्हणणं आहे. सरकारनं खरंच यावरती गंभीर्याने लक्ष घ्यावं, सगळे त्यांचे आधार कार्ड वगैरे खरंच चेक करावेत, कारण इथं कोणी येतोय, इथं कुठं कशात चेक होत नाही.
एकाच लायसन वरती एका लायसन वरती दहा दहा जण आहेत.
पण हे सगळं पत्र्याचं केबिन आहे. एखादं पत्र्याचं घर असेल तर घरात किती उकडते आपल्याला माहित आहे, गरम होते. उन्हाळ्यात कसं असते परिस्थिती आणि काय करता उन्हाळ्यात, म्हणजे नेमका पर्याय काय किंवा इलाज कसं काय करताय किंवा त्यावरती कशी मात करताय?
ते काय दरवाजा गाडी उभा राहील पार्किंगला तर ते दरवाजा वगैरे उघडे ठेवा. हे गरमीमध्ये तर आपल्याला दिवस काढावं लागणार ते.
हा.
आपलं नोकरी करायची म्हणजे ते हा, मजबुरी तिथे हे- हे दिवस ते का काढावं लागणार आहे ते.
करावं लागणार. हम्म. हम्म.
हा, मग पुढे फॅन वगैरे फॅनचे पण गरम वाफ येते, त्यातून पण पुढे ते चालावं लागतं.
हम्म. बरोबर. तुम्ही बघू शकता किती गाड्या आहेत, सगळं आहे. या सगळ्या गोष्टी असूनही त्यांच्या समस्येवरती मात्र आज सरकारही बोलत नाही आणि कुठलीही यंत्रणा बोलायला मात्र तयार नाही.